नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत चिवड्याचा मसाला घरच्या घरी बनवायचा. आता गौरी गणपती आले आहेत, आपण चिवडा वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे तयार करतो. कुठल्याही चिवड्याला हा मसाला आपल्याला वापरता येईल. आपण साहित्य बघूया. चाट मसाला, तिखट, हळद, मीठ, पांढरं मीठ आपलं नेहमीचं वापरायचं, आणि हे हिंग, धन्याची पावडर आणि आमचूर पावडर, हे काळं मीठ आणि ही पिठी साखर. आता आपल्याला प्रमाणात हे साहित्य एकत्र करायचं ते तुम्हाला दाखवते. तिखट घेऊया आपण 2 चमचे. तुम्ही कुठलाही चमचा घ्या, लहान मोठा कुठलाही घ्या, पण एकच चमचा सगळं मापाने घ्यायचं आपल्याला. हे आहे आपली चाट मसाला, हा घ्यायचा 2 चमचे. हे आहे आपली आमचूर पावडर, ही पण 2 चमचे घ्यायची. आणि ही धना पावडर आहे, ही फक्त 1 चमचा घ्यायची आपल्याला. हिंग घ्यायचा 1 चमचा मोठा भरून, आणि काळं मीठ घ्यायचं 1 चमचा, कारण आपण पांढरं मीठ पण टाकणार आहोत. हे पांढरं मीठ 1 चमचा आणि अर्धा चमचा अजून. आता हळद टाकणार आहोत आपण 1 चमचा भरून आणि अर्धा चमचा भरून. साखर मात्र आपण 4 चमचे घालणार आहोत. ही पिठी साखर केलेली आहे मी, 2, 3 आणि 4. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला तिखट हवं असेल तर अजून थोडं तिखट वाढवू शकतात, पण एवढं तिखट पुरेसं होतं. आपण बाजारातून मसाला आणतो त्यापेक्षा आपण घरच्या घरी हा मसाला केला आणि घट्ट झाकण असेल त्या बरणीत भरून ठेवायचा. जेव्हा आपल्याला कुठलाही चिवडा करायचा असेल, भडंग करायचा असेल, पोह्यांचा चिवडा करायचा असेल, पातळ पोह्यांचा चिवडा करायचा असेल तर आपण हा मसाला वापरू शकतो. आणि हा मसाला कमीत कमी 6 महिने चांगला राहतो. तुम्ही करून बघा हा मसाला आणि कसा चिवडा होतो ते पण मला सांगा. धन्यवाद.